नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत गजानन बोराडे यांच्या प्लॉटवरती. मंगरूळचा हा प्लॉट आहे आणि याला पहिल्यापासून बॉस आणि स्टंप वापरलेला आहे. किती डोस झाले बॉस आणि स्टंपचे?
हम्म, चार डोस झाले.
चार डोस ड्रिपनं आणि फवारणी पण चार झाले.
हम्म. हा, फवारणी चार.
हे बघा रिझल्ट तुम्ही, हा एकच कंद आहे, याच्या कांड्या बघा किती लांबलेल्या आहे आणि याचं हे खालून याचं मातृकंद बघा, एकच एकच टोळ आहे हा आणि याला एवढा माल बनलेला आहे. ही कांडी बघा त्यांच्या हातामध्ये कांडी किती लांबलेली आहे. बघा कांडी फुगवण पण फुल झालेली तिची. हे बघ हे बघा जाडी किती झालेली, जाडी बघा जाडी. आणि हा बारा जूनची बारा जून दोन हजार चोवीसची लागवड आहे. पूर्ण प्लॉट दाखवा इकडे. फुल ग्रीन प्लॉट आहे. प्लॉटमध्ये कंदकूज वगैरे काहीच नाही आहे. चार डोस कंप्लीट झालेले. धन्यवाद.